सुट्टी घेतली की आठ आठ दिवस यायचे नाहीत कामावरती. मग या सर्वाला कंटाळून मग शेवटी माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर स्वतः कर नाहीतर बंद कर. मग बंद करण्यापेक्षा म्हटलं स्वतः करूया आणि स्वतः करा. पण लॉकडाऊन जे दुसरं लॉकडाऊन पडलं त्याच्यामुळे मी बराचसा लॉसमध्ये गेलो होतो. सहा महिने मी हॉटेल बंद ठेवलं होतं. त्यावेळेला आमच्या गावाकडे सहा महिने हॉटेल ओपन करू दिला नाही, कुठलाच व्यवसाय ओपन करू दिला नाही. आणि त्याच्यामध्ये मला सहा महिन्याचं तिथल्या ओनरने, म्हणजे जो लँड ओनर होता त्यांनी मला एक रुपयेही भाडं माफ नाही केलं. जवळपास सहासष्ट हजार रुपये मी सहा महिन्याचे फुकट दिले त्यांना. म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ जसं की तुम्हाला मी काल सांगितलं होतं, आजचा क्यू एन ए होणार आहे. विचारा प्रश्न काय असेल तर त्याचे उत्तर मी देणार. बरेचसे कमी प्रश्न आले, बहुतेक तुम्हाला माझ्याविषयी जास्त प्रश्न पडत नसतील कदाचित, पण जितके आलेत त्यांना मी उत्तर देतोय. तर आजचा पहिला प्रश्न मी घेतोय, रोशन यांचा प्रश्न आहे इथे. त्याने विचारलं की नमस्कार दादा, उद्याच्या क्यू एन एमध्ये तुम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्याबद्दल माहिती द्या, तुमचं बॅकग्राऊंड, तुमची व्यवसायात उतरण्याची सुरुवात आणि हा हॉटेल व्यवसाय करताना तुमचे ध्येय काय आहे याबद्दल नक्कीच जाणून घ्यायला आवडेल. तर नक्कीच बॅकग्राऊंड वगैरे आमचं मी मागच्या एका व्लॉगमध्ये सांगितलं आहे, पण बरेच आपले नवीन सबस्क्रायबर झालेत त्यांना कदाचित माहिती नसेल, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देतोय मी. तर माझ्याबद्दल माहिती म्हणजे माझा माझं शिक्षण झाल्यानंतर मी याच फील्डमध्ये रिलेटेड माझा कोर्स झाला आहे. माझं हॉटेल मॅनेजमेंट झालं Kolhapur मध्ये कोहिनूर इन्स्टिट्यूटमध्ये. त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो होतो जॉबसाठी. जवळपास बारा तेरा वर्ष मी तिकडे जॉब केला आहे आणि हॉटेलमधले बऱ्याच फील्डमध्ये काम केलं. असं नाही की फक्त एकाच फील्डमध्ये, असं असं नाही. पहिले एक वर्ष आमचं ट्रेनिंग असतं, त्या पिरियडमध्ये मी हॉटेलमध्ये जेवढे डिपार्टमेंट आहेत, इवन हाऊसकीपिंगपासून रूम सर्व्हिसपर्यंत सर्व काही केलं आहे त्याच्यामध्ये. बाकी मी प्रोडक्शनमध्ये माझा इतका इंटरेस्ट नव्हता. प्रोडक्शन म्हणजे आपलं जे जेवण विभाग वगैरे आहे तिकडे माझा तिकडे जास्त इंटरेस्ट असा नव्हता. पण आत्ता ज्यावेळी व्यवसायात उतरलो मी, आता मी जवळपास तीन वर्ष झालं या व्यवसायात आहे. म्हणजे आपलं जे पहिलं लॉकडाऊन पडलं त्याच्या एक वर्ष अगोदर असं मी माझा व्यवसाय चालू केला होता. एक वर्ष नाही, एक चार पाच महिने किंवा पाच सहा महिने असं व्यवसायाला सुरुवात केली होती. लक बाय चान्स त्यावेळी हॉटेलची कामं वगैरे करून घ्यायची होती. आणखीन जी प्रॉपर्टी होती तिथे ऑलरेडी एक हॉटेल होतं जे बंद होतं, पण त्यांचं साहित्य म्हणा किंवा त्यांची जी ओनर आहे तिथले जागेचे, त्यांच्याशी जी काही डील होती ती अपूर्ण होती. त्याच्यामुळे मला थोडासा उशीर झाला ती जागा माझ्या हातात येण्यासाठी. लॉकडाऊन पडायच्या अगोदर एक सहा महिने मी त्या प्रॉपर्टीबद्दल सगळी चौकशी केली होती आणि लगेच एक मग पंधरा वीस दिवसामध्ये मी अर्ध डिपॉझिट म्हणजे जवळपास पन्नास हजार रुपये डिपॉझिट मी दिली होती. त्याच्यानंतर ती जागा मालक आणि जे पहिले तिथे रेंटवरती घेतले होते त्यांच्यामध्ये काहीतरी वाद सुरू झाले. ते वाद संपायला चार ते पाच महिने लागले.
तो पिरियड म्हणजे मला आज पण आठवतोय की व्यवसायात मी उतरलोय खरा, पैसे इन्व्हेस्ट केले थोडेफार तरी पन्नास हजार रुपये डिपॉझिट दिली होती, पण ही जागा मला मिळते की नाही असं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. एक एक असं म्हणजे जवळ ज्या ज्यावेळी असं वाटत होतं की बाबा रात्रीला झोप लागत नव्हती की आपल्याला ही जागा मिळते की नाही, पन्नास हजार रुपये माझं परत मिळतात, जागा मिळेल नाही मिळेल त्याचा प्रश्न नव्हता, पण मी जे पन्नास हजार रुपये दिलेत त्यांना ते परत मला मिळणार की नाहीत थोडं शंकास्पद होतं. झोप लागणं बंद झालं होतं, भरपूर टेन्शनमध्ये ते दिवस गेले. पण त्याच्यामध्ये मीच तोडगा काढला. त्यांच्या दोघांच्यामध्ये जाऊन थोडंफार यांना खाली घ्यायला लावलं, थोडंफार त्यांना खाली घ्यायला लावलं, आणखीन ते सॉर्ट आउट केलं. कारण ते तसंच चालू असतं तर ना त्यांना फायदा होता, ना ते ज्यांनी भाडेकरू होते पहिले त्यांना फायदा होता. दोघांचं पण नुकसान होतं आणि जास्तीत जास्त माझं जास्त नुकसान होतं. ते झालं सॉर्ट आउट. म्हणजे लॉकडाऊन जे पहिलं पडलं त्याच्या एक पंधरा दिवस अगोदर ते सॉर्ट आउट झालं होतं. आणखीन लक बाय चान्स ते लॉकडाऊनचं निर्देश यायला चालू झाले होते. त्याच्यामुळे मी मालकाला सांगितलं होतं की आता रेंट वगैरे तुम्ही चालू करू नका, त्या भानगडी पडू नका, कारण लॉकडाऊन पडलं तर मी तुम्हाला रेंट नाही देऊ शकत. तर त्याच्यानंतर पंधरा दिवसातच ते पहिलं आपलं लॉकडाऊन झालं आणि ते परत नॉर्मल होईतोपर्यंत घरीच होतो. जॉब पण सोडला होता मी मुंबईचा. त्याच्यानंतर मग लॉकडाऊन संपलं, मग व्यवसायाला सुरुवात केली. जवळपास मी दीड महिने तरीसुद्धा घेतलं लॉकडाऊन संपल्यानंतर, कारण परत लॉकडाऊन पडतं की काय म्हणून. आणि या दीड वर्षामध्ये मी हॉटेलची बरीचशी त्या कामे केली, रेनोव्हेट केलं, चांगलं इंटेरियर वगैरे त्याचं एक्सटेरियर चांगलं करून घेतलं, फॅमिली फ्रेंडली असं बनवलं, कलर्स वगैरे एकदम च माझे जे चॉईस होती, मला जसं पाहिजे होतं तसं हॉटेल केलं होतं. आता मी ज्या हॉटेलमध्ये आहे ते माझ्या पसंतीनं झालेलं नाही आहे, जे जागा होती तसं मी माझा सेटअप आणून इथे ठेवला आणि चालू केलं आहे. बाकी तिकडचं मी पूर्ण माझ्या जसं मला पाहिजे तसं करून घेतलं होतं. आणि तिथे जो व्यवसाय मी सुरुवात केली तो व्यवसाय इतका छान चालला. तिकडे जवळपास मला रोजचे दीडशे दोनशे ताटं जात होते, म्हणजे जवळपास पंचवीस तीस हजार रुपये रोजचा व्यवसाय तिथे होता माझा. खेडेगावात पंचवीस तीस हजार रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण इकडे जास्तीत जास्त थाळ्या जातात आणि थाळ्याची किंमत त्यावेळी तिथं एकशे सत्तर रुपये चिकन होतं आणि सॉरी एकशे पन्नास रुपये चिकन होती आणि एकशे ऐंशी रुपये मटण होतं त्यावेळेला. त्याच्यामध्ये मग पगार वगैरे असं काढून मला जवळपास मी महिन्याला पंच्याण्णव हजार रुपये पगार द्यायचो. तेवढं कामगार होतं माझ्याकडं. खूप माझा स्वतःचा होता, काका माझा होता, आणखीन मी होतो बाहेर. त्यावेळी मी किचनमध्ये काम करत नव्हतो, बाहेरच सर्व्हिस वगैरे सगळं हँडल करायचो. मग अशा पद्धतीने माझ्या व्यवसायाला सुरुवात झाली. बाकी बॅकग्राऊंड माझं ह्या फील्डशी रिलेटेडच आहे. जॉब केलेत बरेच जागी, बरेच जागी नवीन ओपनिंग केलेत मी. माझी मी हॉटेलमध्ये आता शेवटला ज्यावेळी मी जॉब सोडला त्यावेळी मी बारटेंडर होतो, म्हणजे बार सुपरवायझर म्हणून होतो त्या पोस्टवरती. मला बारमधलं नॉलेज आहे बऱ्यापैकी. मी ड्रिंक करत नाही, जरी मी बारमध्ये काम करत असलो तरीसुद्धा. मला बारचं म्हणजे कॉकटेल मॉकटेल म्हणा किंवा इतर ड्रिंक वगैरे त्यांचं मॅन्युफॅक्चर म्हणजे जेवढ्या कंपन्या आहेत त्यांच्याशी माझ्या डील डील व्हायच्या. त्याच्यानंतर दारू वगैरे कशी बनते, त्याचं सर्व प्रोसेस वगैरे मला चांगलं नॉलेज आहे त्या बाबतीत. म्हणजे बारटेंडिंगचा कोर्स वगैरे केला नव्हता, पण हळूहळू शिकत गेलो. मग ते एफ एल आर वगैरे लिहिणं वगैरे ते संबंधित आलं, ते करायला लागलो. त्याच्यानंतर तिथला कॅशियर काम सोडून गेला. ते कॅशियर मला जरा कम्प्युटरचं नॉलेज असल्या कारणानं मग मी कॅशियरच्या फील्डमध्ये उतरलो. मग दोन्ही ऑलराऊंडर करायला लागलो. तिकडे बार सांभाळायला लागलो, बाहेरची सर्व्हिस सांभाळायला लागलो. जिथे एक माणूस कमी असायचा तिथे मी असायचो, बाकी कॅशमध्ये पण असायचो. तर बरेच जागी कामं केले आहेत या हॉटेलमध्ये. आता मोठ्या हॉटेलमध्ये तुम्हाला माहितीच असेल, भरपूर डिपार्टमेंट असतात. त्याच्यामध्ये बॅक ऑफिस असतं, फ्रंट ऑफिस असतं, त्याच्यानंतर हाऊसकीपिंगमध्ये असतं, रूम सर्व्हिसमध्ये काम असतं, फ्लोअरवरती काम असतं, बारमध्ये काम असतं, किचनमध्ये kitchen supervisor, bar supervisor, bar manager, restaurant manager, assistant manager, floor manager, भरपूर तिकडे डिपार्टमेंट आहेत. तशामध्ये मी बऱ्याच जागी काम केलं आहे. आणि शेवटी जॉबला कंटाळून मी व्यवसाय चालू केला आणि सुरुवात चांगली झाली होती, पण लॉकडाऊन जे दुसरं लॉकडाऊन पडलं त्याच्यामुळे मी बराचसा लॉसमध्ये गेलो होतो. सहा महिने मी हॉटेल बंद ठेवलं होतं. त्यावेळेला आमच्या गावाकडे सहा महिने हॉटेल ओपन करू दिला नाही, कुठलाच व्यवसाय ओपन करू दिला नाही. आणि त्याच्यामध्ये मला सहा महिन्याचं तिथल्या ओनरने, म्हणजे जो लँड ओनर होता त्यांनी मला एक रुपयेही भाडं माफ नाही केलं. जवळपास सहासष्ट हजार रुपये मी सहा महिन्याचे फुकट दिले त्यांना, म्हणजे बिझनेस केला नव्हता एक रुपयाचा. आणखी मग तिथूनच माझा डाऊनफॉल चालू झाला. आता या संबंधी बोलताना मी सांगितलं की तुम्हाला ही जी जागा मी इथे आहे ते मी माझ्या पसंतीने काही केलेलं नाही. जी जागा आपली बिल्डिंग जशी होती, ही वास्तू जशी आहे तिथं माझा सेटअप आणला आणि मी चालू केलं आहे. कलर वगैरे ऑलरेडी इथे जे पहिला जे चालवत होते त्यांनी करून घेतलेले आहेत. मी असं का म्हटलं तर बरेचसे कमेंट येतात की ग्रीन कलर किंवा बाहेरचा जो व्हाईट कलर आहे तो हॉटेलला सूट नाही करत. अगदी बरोबर आहे तुमचं. इंट हॉटेलचं कसं असतं, एक्सटेरियर खूप छान असावं लागतं पहिला, म्हणजे कारण ज्यावेळी एखादा ग्राहक आकर्षित होऊन हॉटेलमध्ये यायचं तर ते बाहेरचं वातावरण खूप छान पाहिजे, फॅमिली फ्रेंडली पाहिजे. आणि आतमध्ये आल्यानंतर एखादी ऑर्डर दिली आणि ऑर्डर येई तोपर्यंतचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये त्याला गुंतवून ठेवण्यासाठी आपलं इंटेरियर खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असू शकतात, पण इथे करायचं आहे हळूहळू बिझनेस कसा बसेल त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. कारण मगाशी बोललो मी, सेकंड लॉकडाऊन लॉकडाऊन पडलं त्याच्यानंतर माझा डाऊनफॉल चालू झाला, बरंच नुकसानीमध्ये गेलो मी. त्याच्यामुळे आता इन्व्हेस्ट करायला थोडंसं घाबरायला होतं. पण काही नाही, स्वतः आता सगळं हँडल केलं आहे. बरं, याविषयी सांगायचं तर मी किचनमध्ये वगैरे कसं आलो, काय आलं, ती स्टोरी खूप मोठी आहे, मी एक दिवस सांगेन तुम्हाला. पण माणसाच्या अंगावर ज्यावेळी येते ना परिस्थिती, म्हणतात ना परिस्थिती शिकवते, तसं माझं झालं आहे. मला किचनमध्ये इंटरेस्ट नसताना देखील मी किचनचं बरंचसं शिकलो. माझ्या वाईफला जेवणाचं खूप इंटरेस्ट होता, ती आली, ती आणि मी दोघेजण आता सांभाळतोय किचन पूर्ण. पहिला जिथे मला पाच ते सहा माणसं किचन सांभाळायला लागायची तिथे आम्ही दोघंच सांभाळतोय.
बाकी इंटेरियर एक्सटेरियरचं म्हणाल तर स्वतःचं करायचं आहे, त्याला कधी होईल काय होईल माहिती नाही, पण स्वतःच्या जागेमध्ये स्वतःचं हॉटेल करायचं आहे आणि ते हॉटेल मी माझ्या पसंतीने करणार. तेथे एक्सटेरियर इंटेरियर सगळं काही व्यवस्थित असणार, जसं हॉटेलला एका पाहिजे तसं असणार आहे. पण ही जागा रेंटमध्ये आहे, याच्यामध्ये जास्त मी इन्व्हेस्ट करू शकत नाही, त्याच्यामुळं समजून घ्या. तर नेक्स्ट प्रश्न असा आहे की मला विचारले की जेवण तुम्ही करता का? हो, जेवण मीच करतो. मीच म्हणजे मी आणि माझी वाईफ दोघी मिळून दोघं मिळून करतो. रस्से वगैरे असतात तर जेवण जे सुरुवातीला आपण जे क्वांटिटीमध्ये करतो, म्हणजे प्रत्येक थाळीला आपला तांबडा पांढरा आणि रस्सा सोलकढी वगैरे हे सर्व आयटम जे जातात ते आम्ही दोघं मिळून करतो. बाकी फ्राय पॅनवरती ज्यावेळी ऑर्डर येते त्यावेळी मी रोटीवरती असतो आणि माझी वाईफ फ्राय पॅनवरती असते. बऱ्याच वेळेला तिला हे शिक्षण देण्यासाठी तिचा कोर्स केला आहे, कंप्लीट केला आहे गड ह्याच्यामध्ये गारगोटीमध्ये तिचा कोर्स हॉटेल मॅनेजमेंट करून घेतला आहे मी. म्हणजे ज्यावेळी मी हॉटेल या बिझनेस चालू केला, ज्यावेळी छान चालत होता, त्यानंतर तिला पण इंटरेस्ट होता या बिझनेसमध्ये. ती ॲक्च्युली तिचं <clears throat> ती इंजिनियर आहे, तिचं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आहे ई एन टी सीमध्ये, ई एन टी सीमध्ये झालं आहे तिचं. पण तिला जॉबसाठी पण ट्राय केले, पण पुण्याशिवाय जॉब तिला तिच्या फील्डमध्ये नाही आहेत आणि मी जॉबला होतो मुंबईला, त्याच्यामुळे तिचं जॉबचं काय जुळलं नाही. पण आता व्यवसाय चालू केला आहे तर ती म्हणाली मी पण याच्यामध्ये सहभागी होणार, तर ठीक आहे म्हणलं तू पण कर, काय अडचण नाही. मग तिथं किचन वगैरे ते सांभाळते, छान जेवण वगैरे करते ते. तिला शिक्षण वगैरे झालं. त्याच्यानंतर ज्यावेळी ते तुम्हाला माहिती आहे एखादा आपण शिक्षण घेतो, हॉटेल मॅनेजमेंट असू दे किंवा अजून कोणता कोर्स करू शकतो, तुमचं थेरॉटिकली छान नॉलेज येतं पण प्रॅक्टिकली कुठेतरी कमी पडतं. मग त्याच्यासाठी एक म्हणजे त्यांच्या माझ्या वाईफचं रिलेटिव्हच एक आहे मेंबर जे बाहेर हॉटेलमध्ये काम करतात, कुक आहेत चांगले. तर त्यांना मी दोन महिने एक दीड दोन महिने घेऊन आलो होतो हॉटेलवरती सॅलरी देऊन, आणि त्यांनी तिला पूर्ण नॉलेज दिलं, शिकवलं. कारण त्यावेळी बिझनेस तिकडे छान होता, मला किचनमध्ये इंटरेस्ट नव्हता, मी बाहेरचं सगळं सांभाळायचो. मग हळूहळू ती शिकली, त्याच्यानंतर मग इकडे आता आम्ही दोघं सांभाळतोय. माझा इंटरेस्ट कधीपासून आला याच्यामध्ये, ज्यावेळी मला ज्यावेळी माझ्याकडे कामगार होते वस्ताद, त्यांनी तंदूर आणि जे मेन इंडियनचे जे जेवण वगैरे बनवतात त्या दोघांनी पण मला डिच केलं होतं, पैसे घेतले होते ॲडव्हान्समध्ये, पळून गेले होते. आणि असं एक दोन वेळा नाही, दोन तीन वेळा झालं असं की कामगारांच्यामुळे बऱ्याच वेळेला मला हॉटेल बंद करावं लागलं, भरपूर अडचणी यायला लागली. कामगार म्हणजे जे वस्ताद आहेत त्यांच्यामुळे, बाकी कुठल्याही स्टाफचा प्रॉब्लेम नव्हता. पण आता जेवण करणारच आपल्या बरोबर नाही हॉटेलमध्ये नाही तर हॉटेल चालू कसं करायचं त्याच्यावेळी, त्यामुळे बरेचसं नुकसानमध्ये यायला लागलो. मग शेवटी शिकलो, जिद्दीनं शिकलो. वाईफ पण शिकली, मी पण शिकलो. रोटी वगैरे मला कोणी शिकवलं नाही, मी स्वतः हळूहळू थोडं थोडं बघून बघून शिकलो. ज्यावेळी शिकलो त्यावेळी माझा पूर्ण उजवा हात भाजला होता, बऱ्याच जागी डाग पडले होते. पण परिस्थिती अशी होती की पर्याय नव्हता, कारण हे प्रत्येक वेळेचं व्हायचं. रोटीवाला पैसे मागायचा, पैशासाठी अडून बसायचा. पगार वगैरे वेळेत असेल तरी ॲडव्हान्स पाहिजे, काही छोटा मोठा कार्यक्रम असेल तरी सुट्टी पाहिजे. सुट्टी घेतली की आठ आठ दिवस यायचे नाहीत कामावरती. मग या सर्वाला कंटाळून मग शेवटी माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर स्वतः कर नाहीतर बंद कर. मग बंद करण्यापेक्षा म्हटलं स्वतः करूया आणि स्वतः करा. बरेचसे सबस्क्रायबर आपले विचारतायत कमेंटमध्ये की ॲड्रेस नेमका काय. मी डिस्क्रिप्शनमध्ये जी गुगल मॅपची लिंक आहे ती दिलेली आहे, प्लस ॲड्रेस पण दिलेला आहे. तरीसुद्धा सांगतो, माझं हॉटेल जे आहे ते मेन Kolhapur सिटीमध्ये नाही आहे, Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे, कागल तालुक्यात. ज्यावेळी Kolhapurमध्ये तू Kolhapurमधून तुम्ही बाळूमामाला येता कागल मार्गे, त्याच्यावेळी जो कागल निढोरी रोड आहे, मग निढोरी पास केल्यानंतर तुम्हाला आदमापूरला जायला येतं, त्या रोडलाच माझं लागून हॉटेल आहे. इथे मळगे खुर्द म्हणजे तुम्हाला वाघजाई घाट मिळेल. वाघजाई घाट तुम्ही क्रॉस केलात, केनवडे फाटा येतो. केनवडे फाट्यानंतर पिंपळगाव येतं आणि मग तिथून पुढे मळगे फाटे आहे. त्याच अंतरामध्ये मळगे फाटे आणि पिंपळगाव ह्या दोन्ही गावाच्या अंतरामध्ये मध्येच बरोबर रोड टच लेफ्ट साईडला, आदमापूरला जाताना लेफ्ट साईडला माझं हॉटेल आहे. हॉटेल आठवणचा बोर्ड दिसतोय. तर हा ॲड्रेस ॲक्च्युली आहे. तुम्हाला म्हणजे मॅप दिलेली आहे, लिंक मॅपची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून येऊ शकता. बाकी हा जो आहे तो ॲड्रेस आहे. फक्त Kolhapur सिटीमध्ये असं बऱ्याच लोकांना वाटतंय, पण Kolhapur सिटीमध्ये नाही, Kolhapur जिल्ह्यामध्ये आहे, कागल तालुक्यात. त्यानंतर आपले सबस्क्रायबर असं पण विचारतायत की तुम्ही तुमच्या स्टाफला इन्व्हॉल्व करा या व्हिडिओमध्ये, किंवा त्यांच्याशी थोडंफार बोलताना किंवा ते सर्व्हिस करताना किंवा ताटं वगैरे लावताना, बाकीची कामं करताना त्यांना व्हिडिओमध्ये घ्या. अजून एक कमेंट अशी होती की कामगारांचे कधीतरी तारीफ करत जा, त्यांना पण बरं वाटेल. आणखीन तर सांगायची गोष्ट म्हणजे कामगार असं मी कोणाला इथे मानत नाही, कारण स्वतः आम्ही फील्डवरती कामं करतोय. ज्यावेळी एखादा कामगार नसतो त्यावेळी आम्ही स्वतः करतो तिथे. बाकी आतली किचनची क्लिनिंग वगैरे आमचं कामगार कोणी करत नाही, आम्ही स्वतः शेगडी वगैरे त्या जे आहे त्या मांडणी वगैरे मी तुम्हाला दाखवतो साफसफाई केलेली, ते सर्व आम्हीच करतो, तिथे कोणी कामगार नसतो. कामगार असं माझ्याकडे जास्त नाही आहेत. बाहेर स्टीवर्डसाठी दोघे जण असतात, त्याच्यानंतर मावशी दोन्ही असतात, त्याच्यात एक ताटं लावण्यासाठी असते, आणखीन एक असते ती भांडी वगैरे याच्यासाठी असते. मग ती ताटं वगैरे लावणारी जी मावशी असतात त्या ते काम झाल्यानंतर जे ताटं वगैरे धुतलेले असतात ते वायपिंग करायचं काम असतं त्यांचं. बाकी किचनचं क्लिनिंग वगैरे आम्ही मी आणि माझी वाईफ करतो. बाहेरचे सगळे क्लिनिंग वगैरे जे स्टीवर्ड आहेत ते करतात. टेबल सेटअप वगैरे किंवा ज्यावेळी आपण वाइंडअप करतो त्यावेळी टेबलची क्लिनिंग वगैरे सगळे ते करतात.
व्हिडिओमध्ये घेण्यासंबंधी त्यांना मी विचारलं याच्या अगोदर, पण त्यांचा इंटरेस्ट नाही आहे. ते बोलतायत नाही आम्हाला कसं तरी वाटतं अ, व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत नाही, कारण त्यांची परमिशन नसेल तर व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत. बाकी असं जाता येतं एक कधीतरी मी त्यांना शूटमध्ये घेतो, त्यांच्याशी असं फोकस नाही करत, पण ते येतात व्हिडिओमध्ये, पण त्यांच्याशी असं म्हणजे काहीतरी विचारावं त्यांनी व्हिडिओमध्ये सांगावं असं अजून त्यांची तयारी नाही. बघू कधी भविष्यात झाली तर नक्की त्यांना आपण व्हिडिओमध्ये घेईनच. बाहेरची साफसफाईविषयी बऱ्याचशा कमेंट असतात की थोडंसं क्लिनिंग करा वगैरे, पण मी बऱ्याच वेळेला सांगितलंय की इथे थोडंसं प्रॉब्लेम आहे. जी जागा आहे त्यांची ओनरची, त्यांची जागा जेवढी आहे त्याच्यामध्ये ते थोडंसं वांद्यामध्ये गेलं आहे. बाहेरची जी रोड टच जागा आहे ती कोणतरी दुसरं क्लेम करते त्या जागेवरती. आणखीन जी बाजूला आहे शेती, हा, ती आहे अ, दुसऱ्या मेंबरची, तिथं त्यांचा बांध आहे. अ, तिथं हत्ती गवत वगैरे लावतात ते, तिथं ते हात लावू देत नाहीत. मग आता तिथं असकाट आहे बऱ्यापैकी, ते काढलं तर अजून जागा क्लीन दिसते, पण ते काढू देत नाही, त्याच्यामुळे आपण तिथं दुसऱ्यांच्या जागेला हात नाही लावू शकत. बाकी ज्यावेळी अ, ह्या संबंधी कमेंट येत होत्या की थोडंसं बाहेरचं करा, त्यावेळी मी करायचं पण ठरवलं होतं. थोड्याशा लाईट्स वगैरे पण आणल्या होत्या. आणखीन झाडं मी घेऊन यायची होतो. अ, जे आपलं झाड आहे तर दोन्ही बाजूला थोडी थोडी इकडे चार आणि इकडे चार असे आठ झाडं लावायची. अ, थोडासा त्याला गार्डन <clears throat> garden feel द्यायचा, त्या झाडामध्ये लाईटिंग वगैरे करायची, अ, छानसा लुक द्यायचा. अ, ही जी आपलं हॉटेल आहे, अ, जे जसं सा बाजूला जे झाड एक आहे आणि जागा रिकामी आहे तिथं थोडंसं बांधकाम करायचं आहे, फाउंडेशन करून शेड करायचा, ओपन असा सिटिंग एरिया करायचा. हॉटेलच्या पुढं पण सिटिंग एरिया करायचा ओपन असा, असे विचार होता. पण ते नंतर मला कळालं की जागा यांची थोडीशी वांद्यामध्ये आहे. ते जो दुसरा क्लेम करतो या जागेवरती, अ, त्यांची इच्छा नाही आहे त्याच्यामध्ये काही करावं असं, त्याच्यामुळे ते थांबलंच आहे. बाकी जर हे सॉर्ट आउट नाही झालं तर मी जागा म्हणजे दुसरी चेंज करायचा विचार करतोय, कारण बाहेरचं जे लूक आहे, एक्सटेरियर आहे, ते असं फॅमिली फ्रेंडली नाही आहे. असं कोणतरी तिथं जावावं असं फील यावं इतकं छान नाही आहे, मी पण मान्य करतोय. पण ते करण्यासाठी आपल्याला तशी परवानगी पाहिजे आणि ती अ, जागाच प्लस वांद्यामध्ये आहे, त्याच्यामुळे आपण काही करू शकत नाही. झालं तर आपण नक्की करणार आणि जर होत नसेल तर मग जागा चेंज. बाकी अजून एक प्रश्न म्हणजे विचारला होता, सांगितलं होतं, सजेशन दिले होते त्यांनी की तुम्ही व्हिडिओ क्वालिटी थोडीशी कमी वाटते, गोप्रो वगैरे वापरा, माईक वापरा. माईक घेण्याबद्दल काय नाही, पण गोप्रो कॅमेरा घ्यायचा म्हटलं तर तो पस्तीस हजारपासून पन्नास हजारपर्यंतची इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यामध्ये. आणि सध्या माझी इन्व्हेस्टमेंट फक्त मी बिझनेसमध्ये करतो आहे जितकं होतं आहे ते, आणि अ, तेवढी आत्ता यूट्यूबमध्ये मी करू शकत नाही. अ, पण जसं यूट्यूबमध्ये रीच भेटेल, सक्सेस व्हायला होईल किंवा थोडंसं प्रसिद्धी मिळेल, यूट्यूबच्या पैशातून नाही, पण यूट्यूबमध्ये ज्यावेळी आपल्याला वाटेल की बाबा हां आपण कुठेतरी जातोय, त्यावेळी नक्कीच मी सुधारणा करेन. कारण एक चाळीस पन्नास हजार रुपये गोप्रो कॅमेऱ्यासाठी इन्व्हेस्ट करणं सध्या तरी मला पॉसिबल नाही आहे, पण ज्यावेळी पॉसिबल होईल त्यावेळी नक्कीच मी प्रयत्न करेन. मला तुम्ही जे कमेंट वगैरे देतात, म्हणजे जे सजेशन देतात कमेंट थ्रू, ते खूप महत्त्वाचे असतात, ते मी फॉलो करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. बऱ्याच वेळेला मला सांगितलं की बाहेरचं थोडंसं दाखवा, सर्व्हिसचं वगैरे दाखवत जा. मला वेळ मिळेल तसं मी दाखवतो, टेबलवरती बसलेले ग्राहक वगैरे दाखवा, पण तसा वेळ नाही भेटत कारण स्वतः करतोय. पण प्रयत्न असतो प्रामाणिक की तुम्ही जे सांगताय ते करण्याचा, कारण जेवढे मला सजेशन येतात तुमचे ते माझ्या भल्याचेच असतात निश्चितच, त्याच्यामुळे ते फॉलो करण्याचा नक्कीच प्रयत्न असतो माझा. बाकी अजून एक होतं सजेशन म्हणजे या व्हिडिओ संदर्भात किंवा नाही की तुम्ही घर दाखवा. नक्कीच एका व्लॉगमध्ये मी माझं घर पण दाखवेन, पण सध्या मी हॉटेलमध्ये आहे आणि घरी मी सहसा जास्त नसतो. सकाळी उठल्यानंतर शेतीकडे वगैरे जाणं असतं, वैरण गाडी ते असतं, जनावर आहेत आमची, ती झाल्यानंतर मग मी मार्केटसाठी जातो. मार्केट करून आल्यानंतर मी हॉटेलवरती येतो. हॉटेलमध्ये ज्यावेळी येतो त्यावेळी मग साडेबारा एक वाजता मी परत घरी जातो आणि परत दुसरा दिनक्रम दुसरा तसाच असतो. सकाळी लवकर उठणं, जनावरांच्यासाठी चारा वगैरे आणणं किंवा इतर काही कामं असतात, मग मार्केट आणि परत हॉटेल, हा रुटीन असतं. त्याच्यामुळे घरी जास्त सहसा नसतो मी, त्यामुळे तो घरचा व्हिडिओ वगैरे कधीतरी नक्की करूया सुट्टीच्या दिवशी, पण सध्या तरी पॉसिबल नाही आहे. बाकी बऱ्यापैकी तुमचे प्रश्न किंवा तुम्हाला पडलेले प्रश्न मी घेतलेत या व्हिडिओमध्ये. जसं मी क्यू एन एमध्ये कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काय असेल ते प्रश्न विचारा, त्याच्यामध्ये मला जास्त असे प्रश्न म्हणजे विचारले नाहीत कोणी की हे सांगा ते सांगा, जे होते ते मी सांगितलेत. बाकी आजचा मी जो हा क्यू एन ए करतोय तो पण बरोबर म्हणजे काल ज्यावेळी बोललो त्या दिवशी केलेला नाही आहे. आज सोमवार आहे, आजच्या दिवशीच हा व्हिडिओ करतोय, आठ जानेवारी, चार वाजून बावन्न मिनिटं झालेली आहेत आता. कारण मी काल गेलो होतो बाहेरगावी, तिथून यायला मला वेळ झाला, पावणे नऊ नऊ वाजले होते. काल हॉटेल आपलं बंद होतं, एकादशीला हॉटेल बंद असतं, त्यामुळे क्यू एन ए करायचा ठरवला होता, पण काल मला व्हिडिओ शूट करणं जमलं नाही, तर आत्ता करतोय. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाकी चॅनलला शेअर करा, व्हिडिओ शेअर करा जेणेकरून आपली रीच भेटेल. अजून काही प्रश्न असेल तुमचे जे मी या व्हिडिओमध्ये नाही घेतले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कधी पुढच्या क्यू एन एमध्ये ते घेतले जातील. बाकी भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.